राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष इतके वर्ष सगळे वेगवेगळी सरकार आली गेली परंतु दुर्दैवानी बरेच जण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन स्वतःची राजकीय पोळी भाजव भाजण्याचा प्रयत्न करतात हे महाराष्ट्राने अनेकदा बघितलेलं आहे आम्ही त्याच्यातले आहेत आमच्या महायुतीच्या सरकारने ह्याच्यामध्ये लक्ष घातलं आम्ही यंदा गड किल्ल्याच्या करता निधीची पण तरतूद केलेली आहे त्याचबरोबर डी पी सीला पण आम्ही हेड खोललेला आहे त्याच्यातनं पण पैसे तिथं खर्च करता येतात स्वतः विकास खारगे सांस्कृतिक खात्याच्या सचिवांना आम्ही तिकडे पाठवलेलं होतं ते मुख्यमंत्र्यांचे पण सचिव आणि सांस्कृतिक विभागाचे पण प्रधान सचिव आहेत त्यांचा रात्रीच काल मला उशिरा फोन आला की दादा आपलं काम आज झालेलं आहे ते महाराष्ट्राच्या शिवप्रेमींच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची अभिमानाची अशा प्रकारची घटना घडलेली आहे त्याबद्दल जो प्रयत्न सगळ्यांनी मिळून केला त्याचं खरोखरीच आम्हाला समाधान आहे की आपण जो प्रयत्न केला त्या, त्या, त्या प्रयत्नाला आता यश आलंय आणि ह्याच्यातून पुढं पिढ्यान पिढ्या पीड़ा जसं महाराज जाऊन सोळाशे तीसला ला त्यांचा जन्म झालेला होता आता आपण दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये आहे म्हणजे या सगळ्या गोष्टीला जवळपास चारशे वर्ष होऊन गेलेली आहेत तीनशे पंच्याण्णव वर्ष होऊन गेलेले तर तीनशे पंच्याण्णव वर्ष होऊन ज गेलेले असताना ज्या पद्धतीनं पुढच्याही पिड़ा पिढ्यान पिढ्यात ते सगळं टिकलं पाहिजे राहिलं पाहिजे त्याच्याकरता त्याच्यात समावेश होणं अत्यंत गरजेचं होतं ते काम झालेलं आहे आता त्यांच्या ज्या काही गाईडलाईन असतात त्या पद्धतीने पुढची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष सोशल मीडियाच्या भाऊ गर्दी विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीच ती अप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा का जाणेवागा है जानेवागा का राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा